नमस्कार मंडळी, कोळे तालुका कराड जिल्हा सातारा येथे मैदान भरतं. कोळ्याचं पारंपरिक मैदान आहे, खूप वर्षाची परंपरा आहे. बक्षीस मोठं नसतं पण परंपरा खूप मोठी आहे. मग ह्या मैदानात प्रमुख बैल आले, त्यांची काय काय पैरे बघू या माझ्याबरोबर. नमस्कार, कुठला पैरा कुठला आहे निशान बरोबर?
पैरा तो त्या दिवशी अं, कर्जतमध्ये बलमाला घासला हरण्या.
हा हा हरण्या, चांगला पैरा.
हा तो
किती दिवसातून निशान आहे आज?
आज दीड महिन्यात आणला.
दीड महिना. वा, चांगला पार तर.
नामांकित मैदानाला यायला लागतंय.
<laughs> हा, पण राय रुबाब तसाच आहे.
आता काय वय झाले थोडं.
मग कोणाबरोबर आहे?
आज कोल्हापूरचा बैल आहे, त्याच्यासोबत आहे.
हां हां, होय. कधी आलाय तुम्ही?
आलोय की आता मागाशीच.
हा ना, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
इथं एम एच पन्नास म्हणून सोन्या आहे, नामांकित बैल आहे, त्याच्याबरोबर पहिला हे आपला बब्या म्हणून आहे, माळशिरसकरांचा बब्या.
हां, आणि कुठून आलंय हा बैल? माळे. बरं बरं, चालेल, ठीक आहे. तर बकासुर, बकासुर राजा, गर्णिकेचा राजा ना, चांगली गाडी आहे. हिंद केसरी बैल राजा आणि बकासुर तर जेवढी किताब घ्यायची तेवढी घेतलीत. चांगला पैरा आहे, बघू आज कशी पळते बकासुर आणि पळणार आहे घरणिकीचा राजा. जावेद भाईंचा सर्जा आणि अंबरनाथ यांचा पैलवान पळणार आहे. अंबरनाथचा राजा होता त्यांचा, आत्ता एक बैल पळतोय पैलवान, पैलवान आणि सर्जा पळणार आहे. इथं किती फायनल घेतली
कुठली?
इथली तुम्ही?
आता जुनी माग माप चार पाच फायनल आपण घेतली.
जिंती सोन्याची,
जिंतीच्या सोन्याची, आप्पांच्या प- गाडीची.
तिचं रेकॉर्ड आहे की रेकॉर्ड
हम्म. जास्त जास्त म्हणलं तर सोन्या आणि आप्पांचा बी.
हम्म इथं रेकॉर्ड आहे.
हो, हा दोन्ही बी आहे.
आज दोन्ही बी पळणार इथं. पायरा कुठले आहेत?
पायरा एक लक्ष बरं आहे पांढरा.
म्हणजे आपली लक्ष ती फेमस जोड आहे.
ठाकूर. गेल्या वर्षी बी राहिली होती गाडी.
आणि महिब्या
मायबी आणि बागड.
बागड, वा चांगला पायरा आहे.
हा. पैरा आहे चांगली.
बागडनं आणि याची गाडी एकदम चांगली पळेल.
ते ते आदतला एक नंबर तिने केला होता का पेडगावात?
हा, पेडगावाची मानकरी जोडी ती, वा चांगला आहे.
जोडी. हा
आणि महिब्या आला, जसा जोश पाहिला होता तसाच आलाय.
हा, पहिला झाला, आता आला.
हा चांगला आहे, शुभेच्छा. तुम्ही कितीतरी फायनल घेतलीत. महाराष्ट्रातील असा कुठला बैल नाही आबांनी पळवला नाही. फेमस सगळी बैल पळवलीत सगळे.
सगळे सगळे टोटल.
आणि आत्ता बैलगाड्यात सगळ्यात ज्येष्ठ माणूस आहेत आबा, त्यामुळं त्यांच्या एक नजरेनं बैलगाड्या वेगळ्या आहेत खूप बघण्यासारख्या. असं आहे, बघू शकता. महिब्याची तयारी चांगली आली आहे. महिब्या आणि बागड पळणार आहे मित्रांनो. महिब्या बघताय, बागड, महिब्या आणि बागड. आणि इकडं तेवढ्यात ताकदीचा आणि एकदम खिलार देखणा बैल राजा ठाकूर. ठाकूर पळणार आहे लक्षाबरोबर, लक्षाबरोबर. आता नमस्कार हो दादा, लय नमस्कार.
हो शेठ नमस्कार. काय म्हणताय?
काय नाही,
काय तुमच्या बशीत बोला. तुम्ही काय आहेच इकडे, आम्ही पण आहेच इकडे.
लक्षा आणि ठाकूर चांगली म्हणजे नामांकित जोडी.
होय. हो.
आत्ता बैलगाड्या चालू झाल्यापासून म्हणजे लगातार पळलेली सर्वाधिक जोडी.
सगळ्यात जास्त गाडी पळाली.
हा, किती वाजता आलाय शेट?
सकाळी आलोय आठ वाजता.
आहे शेट आलेत का?
दादा घरी बसलाय, घरी जरा काम आहे जरा, त्यामुळे जरा घरी, म्हणून मी लवकर पुढे आलो.
हां.
मग तो मागणी येणार आहे.
मित्रांनो, शारदा पाटील यांचा लक्षा. ताई कधी येत नाहीत ना हो बघा,
आई जत्रेला यात्रेला येईन ना आता आठ तारखेला या ना तुम्ही पण.
यात्रेला येईल. बरं बरं.
सूर्याची यात्रा आहे चांगली मोठी महाशिवरात्रीला, त्यावेळेस या तुम्ही.
हां, तुम्ही काय करता?
आपलं घरीच असतं, मार्केटिंग असतं आपलं, मार्केट असतं.
हा ना, मार्केटिंग. तर घेऊया एक ताईंची मुलाखत घ्यायची. मग एक एखाद्या महिलावरनं मला वाटते सर्वाधिक बैलगाड्याची जी शर्यत आहे पळालेली असेल नाव तर आईच्या नाव आणि रेकॉर्ड ब्रेक बैल.
चालेल, या की. हा, आईचं नाव आमच्या. हो सगळी.
घेऊया कधीतरी मुलाखत.
हो चालेल, नाही धन्यवाद.
धन्यवाद. सर्जा आणि सर्जा असलं की विठ्ठल ड्रायव्हर. ड्रायव्हर कोणाबरोबर पळणार आज सर्जा?
सुंदर
सुंदर कुठला?
बदलापूर.
आकाश राऊत यांचा सुंदर. चांगला पायर आहे. चालेल, चांगला पायर आहे. <laughs> चला, ऑल the best तुम्हाला. चांगली गाडी फेर. हा, ठीक आहे. मित्रांनो, पैलवान उगवता तारा कोणावर पायर आहे आज?
सर जावेद भैयाचा सर्जा.
जावेद भाई यांचा सर्जा आणि पैलवान, चांगली आज जोडी आहे. कुठे एक नंबर केलेला?
नेलकरंजीला.
नेलकरंजीला एक नंबर केलेली जोड आज पळणार आहे कोळ्यामध्ये. मित्रांनो, लकी सातारकरांचा, श्याम आष्टेकरांचा लकी. लकी कोणाबर आहे?
ते बरोबर आहे.
घरची गाडी आहे काय?
नाही, ती होंडा त्याशी राहिलेली गाडी.
हा का, दोन्ही राहिलेले काय?
हां.
बरं बरं, चांगला पायर आहे. ड्रायव्हर कोण असेल?
ड्रायव्हर तीन ड्रायव्हर असेल किंवा दुसरं कोणतरी असेल.
चालेल, चांगला आहे. लकी शांत उभा राहिलाय. महाराष्ट्राचा आवडीचा बैल मांगडे तात्यांचा सुंदर कोणावर पायरा आहे?
हिडूसने सुंदर हिडूसने.
हा, कुठं आलं ते? मुंबई.
मुंबई.
होय, वेगळा पायरा घातला कोणाच्या ध्यानीनामध्ये.
हां. हो वेगळा. हो.
चांगला आहे पण सुंदर तर रान आहे, मातीच्या रानात चांगला पळ.
माती जरा नाही हो.
चांगला आहे सुंदर, एकदम शांत, म्हणजे काय त्रास नाही पहिला तर नाही, लय बी उकरा उकरी बी करत नाही,
नाही नाही, काय त्रास नाही. नाही नाही, तसलं काय नाही, एकदम शांत.
शांत आहे. देव देव बैल आहे.
देव बैल आहे.
बरोबर. मित्रांनो, भरपूर बैल असतात मैदानात, पण काही ठिकाणी जाता येत नाही, वेळ झालेली असते, मैदानं चालू झालेले असतात आणि काही काहींचे पैरे आलेले नसतात, कोणाला सांगायचे नसतात. तर हे प्रमुख काय काय पैरे आम्ही दाखवले, दाखवण्याचा प्रयत्न केला. अजून काय बैल असतील, काय वेगळी कामगिरी करतील तर ते नक्की दाखवता येईल. धन्यवाद.